मिरजेत मुस्लिम समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जैलाब शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी जैलाब शेख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे व जाणता राजा होते आज देशाला खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा राज्यकारभाराची गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते यांच्या राज्यामध्ये गोरगरिबांसाठी महिलांसाठी शेतकरी व शेतमजूरकरिता अनेक लोकाभिमुख योजना राबल्या जायच्या शेतकऱ्यांना खास सवलती महिलांसाठी सर्वांसाठी संरक्षण सर्व धर्मी यांना सन्मानाची वागणूक छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यपद्धत होती आजच्या घडीला शिवाजी महाराजांच्या विचाराने देश कारभार चालवल्यास देशांमध्ये शांती व समृद्धी नांदेल व आपला भारत देश प्रगतीपथावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही कोणीही अन्याय अत्याचार करणार नाही महाराजांच्या राज्य कारभारात अनेक प्रमुख खात्यामध्ये मुस्लिम समाजाला महत्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या असल्याच्या महाराजांच्या अंगरक्षकापासून राज्याचे संरक्षण आरमार दलाचा प्रमुखापर्यंत व इतर अनेक जबाबदाऱ्या मुस्लिम सैनिकाकडे होते आणि ते पाईक पण पार

तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकारभार बघावा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकारभारामध्ये सर्व जाती धर्मा मताच्या धर्माच्या लोकांना समान न्याय मिळायचं स्त्रियांवर इस हो इस्त्र्यांना न्याय मिळ देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले बहुजनांना न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले अनेक आरमार दल प्रमुख असत छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंगरक्षक असत या सर्व जबाबदारी हे मुस्लिम समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं ते आणि मुस्लिम समाजाने पण पण बाईकपणाने ते जबाबदारी पार पाडून पाईकपणाचं दर्शन दिलेलं आहे मुस्लिम समाजानं आणि आजच्या राज्यकारभाराने आज देशामध्ये वेगळा मेसेज देत आहे जाती जातींच्या धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे त्या जास्त त्या राजकारण्या समाजकारणाने मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्यकारभार बघावं आणि त्यांच्या राज्यकारभाराचं अनुकरण त्या पद्धतीने राज्यकारभार चालावं कारण त्यांच्या त्याच्या राजकारे एकही शेतकऱ्यावर अन्याय होत होत नव्हतं एकही बहुजनावर अन्याय होत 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 नव्हतं एकही महिलांवर अन्याय होत होतं तर सगळ्यांना न्याय मिळत होतं आणि जे अन्याय अत्याचार करत होतो छत्रपती शिवाजी महाराज ज्या पद्धतीने अफजल खानाला धडा शिव शे शिकवला त्याच प पद्धतीने हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे एवढंच मी सांगतो जय हिंद जय महाराज छत्रपती शिवाजी महाराज जय जय भवानी जय शिवाजी